नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज चला आपण आहे ना 28 छातीचं प्रिन्स कटचं पॅटर्न काढायचं आहे. तर सगळ्यात पहिले आपण आहे ना पेपर घेतला आहे, पेपर फोल्ड करून घेतला आणि पेपरची बंद बाजू आपल्या साईडने ठेवली आहे आणि मग त्यानंतर आपण पॅटर्न काढायला सुरुवात करूया. तर हे पॅटर्न काढताना आहे ना 28 छाती, कमर घेर 25.5 असं पॅटर्न आहे. तर मी सर्वात पहिले आहे ना आपल्या ब्लाऊजची उंची टाकायची, जी उंची असेल, ज्या ब्लाऊजची उंची जेवढी असेल तेवढी आपण पॅटर्नवर टाकायची. आता मी 28 छातीचं पॅटर्न काढते. तर 28 छातीचं पॅटर्न काढताना 28 छातीचा चौथा भाग 7 आणि प्लस 2 इंच अशी खाली ही कमर घेराला मार्जिन केली. त्यानंतर वरती हे शोल्डर घेतलं आहे 5 आणि मुंडा घेतला आहे 6. मग आता मुंडा आणि शोल्डर हे सर्व पट्टीने जॉईन करायचे आणि आपला पूर्ण बॉक्स बनवून घ्यायचा. हे बघा, आता असा बॉक्स बनवून घ्यायचा. हे पण इथं शोल्डर आणि मुंडा जॉईन करायचा. पॅटर्न काढताना आहे ना आकडे आणि जे माप असतं आपलं ते एकदम व्यवस्थित परफेक्ट घ्यायचं, तेच मागे पुढे नाही करायचं, एकदम छान आणि परफेक्ट येतं मग पॅटर्न. त्यानंतर आपला हा बॉक्स बनवून झाल्यानंतर इथं हा गळ्याचा आकार टाकायचा आहे आपल्याला. तर गळ्याची जी रुंदी आहे ती आपण 2.5 इंच घेतली आहे आणि खाली जो गळा घ्यायचा आहे आपल्याला तो 6 घेतला आहे आणि याचा पण असा बॉक्स बनवून घ्यायचा. सरळ रेष मारून घ्यायची, मागे पुढे आणि तिरपी पट्टी नाही झाली पाहिजे आणि माप पण मागे पुढे आणि तिरपं नाही झालं पाहिजे, याची काळजी घ्यायची. आणि त्यानंतर आपण जे माप मुंढ्याचा आकार घेतला आहे ना तिथून त्या कॉर्नरपासून सेंटरपासून पुढे 1.5 इंच घ्यायचं आणि त्याच्या खाली 1.25 इंच घ्यायचं. 2 पॉईंट करून घ्यायचे तिथं 1.25 आणि 1.5चा. मग असं आपण पेपर फिरवून मस्त असा गोलसर शेप द्यायचा आहे आपल्याला मस्त. जेवढे आपले शेप चांगला येईल ना तेवढं पॅटर्न पण छान येतं. असे गोलसर राऊंडमध्ये शेप द्यायचे. त्यानंतर आपला हा जो गळा टाकला आहे ना तिथं पण 1 इंच घ्यायचं, इथून 1 इंच घ्यायचं. 1 इंच घेतल्यानंतर त्याला पण गोल आकार द्यायचा, असं गोलसर एकदम छान असा आकार द्यायचा. इथपर्यंत आलं लक्षात की सर्वात पहिले मग आपण काय करायचं, इथपर्यंत झाल्यानंतर जे आपण शोल्डर असतं ना शोल्डरचा सेंटर म्हणजे गळ्याचा भाग आणि शोल्डरचा भाग तो सेंटर घ्यायचा. तो सेंटर येतोय आपला सव्वा येतोय आणि सव्वा येतोय तर तो सेंटर आणि इथपर्यंत हे मोजून घ्यायचं. हे भरताय 3.75, तर मग इथं खाली जे आहे ना इथून 3.75ला खून करायची आणि 3.75ला खून केल्यानंतर वरती पण 4 घ्यायचं, तिथून वरती 4 घ्यायचं आणि त्या पॉईंटनुसार साईडला पण त्या जवळजवळ 1-1 इंचाच्या अंतरावर 2 पॉईंट करून घ्यायचे. त्यानंतर जे आपण वरती 4 घेतलेलं असतं ते अंतर सरळ रेषा मारून घ्यायची आणि त्यानंतर हे त्रिकोण बनवायचे. आपण जे 1-1 इंचाचं अंतर सोडलेलं आहे ना इथं, तर तिथं त्रिकोण करून घ्यायचा. हे बघा आपला झाला हा त्रिकोण तयार. त्यानंतर मग आता हे पॉईंट काय करायचे तर कुठं जॉईन करायचे, तर हा हे इथं मुंड्यामध्ये जॉईन करायचे हे पॉईंट. असा आकार देत देत असा थोडासा राऊंड शेप द्यायचा आणि मुंड्यामध्ये तो आकार जॉईन करायचा आपला. हे झालं आपलं पूर्ण पॅटर्न. आता मग कट करायचं तर कटिंग करताना खालून पेपरला सुरुवात करायची कटिंग करताना आणि त्यानंतर आपण पूर्ण साईडनी कटिंग करून घ्यायचं. आणि कटिंग करताना आपला हा जो पहिला आकार आहे ना दीडचा दिलेला, तो आकार पहिला कट करायचा आणि त्यानंतर आपला हा मध्ये आपला जॉईंट पेपर असतो तो मध्ये कट करायचा, गळा कापायचा नाही, कारण मग आपल्याला बॅकला जसा गळा पाहिजे तसा टाकता येतो, म्हणून त्यामुळे तो गळा कापायचा नाही, फक्त पुढच्या साईडचा गळा कापायचा. ते झाल्यानंतर मग आपण जो दीडचा आकार कट केलेला आहे त्यानंतर तो सव्वाचा पण आकार कट करायचा. हे बघा मस्त सव्वाचा आकार पण कट झाला आहे आता. आणि त्यानंतर आपला हा जो त्रिकोण आहे ना तर त्रिकोणमध्ये हा पण कट करायचा. आणि त्यानंतर आपला हा त्रिकोण जो आहे ना तो त्यात पण नाही ठेवायचा आणि इकडे पण नाही, तो पण काढून टाकायचा. हे बघा हे झालं आपलं पॅटर्न तयार. आता हे जे साईड पीस आहे ना तर हा साईड पीस आपल्याला वाढवायचा आहे. आपण कसं कटोरीचं फक्त कटोरी वाढवतो तर याचा साईड पीस वाढवायचा आहे. तर हा साईड पीस ठेवताना 1.25 इंच मोजून घ्यायचं इथं, इथून हे बघा इथून मी 1.25 इंच मोजलं आहे, तिथं पॉईंट करून घेतला आहे मी. आणि पॉईंट केल्यानंतर जो पार्ट आपण ज्या साईडनी कट केलेला आहे, 1 इंचाचा आकार कट केलेला आहे, त्याच्या दुसऱ्या साईडला आपल्याला हा आकार वाढवायचा आहे. मग हा जो पॅटर्न आहे ना हा जसा आहे तसाच ठेवायचा आणि फक्त आपण जी सव्वाची खून केलेली हा तिरपा ठेवला आहे बघा मी इथं, तर हा तिरपा घेऊन मग इथून हे आपण पॉईंट करून घ्यायचे आणि हा जसा आहे तसा पूर्ण आखून घ्यायचा. एकदम सोपा आहे.
आकार बाहेर नाही जाऊ द्यायचे, एकदम परफेक्टली जे आधीचं आपला जो साईड पीसचा आकार आहे ना त्याचनुसार आपण ते पॉईंट करत चालायचे. हा गळ्याचा आकार पण देऊन घ्यायचा. त्यानंतर हा बघा, हा जो आहे ना खाली आपण वाढवलेला त्याला पण आकार द्यायचा. बस झालं मग आता. आणि मग कट करायचं. आता हे आपण किती वाढवलं ते लक्षात येण्यासाठी मी पट्टीने आखून घेते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का आपण किती पार्ट वाढवला आहे. हे सव्वाने वाढवलं आहे. त्यानंतर हा पार्ट कट करून घ्यायचा. झाला आपला हा साईड पीस. आता कटोरी वाढवायची. प्रिन्स कटचं आहे ना दोन पॅटर्न वाढवावं लागता. आणि इथं पण कटोरीला पण तेच करायचं. आपण त्या साईडनी आकार कट केला आहे तर ह्या साईडनी आपल्याला दुसऱ्या बाजूनी आपल्याला आकार वाढवायचा आहे. तर इथं पण तेच करायचं, कटोरी जशी आहे तशी आखून घ्यायची पूर्ण कटोरी, कटोरीच्या बाहेर आकार नाही गेला पाहिजे. असं व्यवस्थित पूर्ण जसं आहे तसं पॅटर्न आखून घ्यायचं. तिथं पण सव्वाची इंच खून करून आणि मग त्याच याच्यात आकार द्यायचा आणि तसं तसं हा आकार वाढवत चालायचा. बघा आता आपला वाढवून झाला आहे आता हा आकार. तर हा इथं जो साईडने दिसतोय तर हा सव्वा आहे. परत एकदा खात्री करून घ्यायची की सव्वा भरतंय का, तर मग बरोबर असलं की मग कट करायचं. आणि इथं हा जो पॉईंट असतो ना, हा पॉईंट आलाच पाहिजे. डायरेक्ट गोलसर आकार नाही घ्यायचा. तिथं पॉईंट आला की मस्त छान असं ब्लाऊज शिवताना टक्स पडतो तिथं आणि ब्लाऊज पण छान येतं. तर झाले आपलं हे पॅटर्न करून प्रिन्स कटचं. तर तुम्ही हे पॅटर्ननुसार तुम्ही ब्लाऊज शिवून बघा, खूप छान आणि परफेक्ट ब्लाऊज बसतं. आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही ब्लाऊज शिवल्यानंतर की ब्लाऊज कसं बसलं आहे. हा पार्ट बिना वाढवेलचा आणि हा आपला वाढवलेला पार्ट आहे आणि हा बॅक साईडचा. तर हे पॅटर्न आहे 28 छातीचं आहे. तर या कस्टमरचं माप आहे, कमरघेर आहे 25.5, तर त्यानुसार मी हे पॅटर्न काढलं आहे. तर इतकं छान आणि परफेक्ट ब्लाऊज बसतं, तुम्ही नक्की काढून बघा. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.